नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantarhoilchprem ह्या मालिकेमध्ये आता जे नको व्हायला होतं तेच घडणार आहे. मालिनीला काव्याबद्दल खूपच राग आलेला आहे. आता इकडे पार्थला भाजल्यामुळे मालिनीचं डोकं तर अजूनच संतापलं आहे आणि तिलाही वाटतंय की पार्थ ज पार्थची जी अवस्था झाली आहे त्या अवस्थेला फक्त आणि फक्त काव्या जबाबदार आहे. ती काव्याला त्याच्या रूममध्ये सुद्धा जाऊन देत नाही. काव्याला म्हणते आजपासून पार्थपासून एकदम लांब राहायचं, नाही तर सांगितलं नाही म्हणशील, ह्या घरातून मी तुला धक्के मारून बाहेर काढायला सुद्धा मागं पुढं बघणार नाही. तर ती म्हणते मालिनी काकू तुम्ही जसं सांगाल ना मी तसं वागन, पण प्लीज पार्थला माझ्या अफेअरबद्दल कळून देऊ नका. तर मालिनी म्हणते मग मी सांगन तसंच राहायचं, कारण काय वाटत असतं जर पार्थला माझ्या अफेअरबद्दल कळालं तर बिचाऱ्याला आधीच एवढं भाजलं आहे आणि त्यांना माझ्यामुळे अजून त्रास व्हायला नको आहे, म्हणून तिने मालिनीला तसं सांगितलं असतं. तर आता मालिनी एक पुढचाच विचार करते. ती विचार करत असते की काव्या तर पार्थवरती प्रेम करत नाही, पण माझ्या पार्थला आता प्रेमाची खूप गरज आहे. त्याच्या आयुष्यामध्ये त्याला समजून घेणा घेणारा असा एक जीवनसाथी असायला हवा. ह्याच विचार करता करता तिला अचानक रम्याची आठवण होते आणि ती म्हणते रम्या तर पार्थवरती किती प्रेम करते आणि जरी रम्याला काव काव्या आणि पार्थचं लग्न झालं असलं तरी आजही रम्याचं पार्थवरती प्रेम आहे. आणि मग ती म्हणते म मी जर पार्थच्या आयुष्यामध्ये रम्याला जर आणलं तर पार्थही खुश होईल आणि पार्थची काळजी घेणारी रम्या ही त्याच्यासाठी एक परफेक्ट जोडीदार म्हणून समजणार आहे. आता काही झालं तरी ह्या काव्याला घराबाहेर काढावं लागणार आहे. काव्या जर घराबाहेर गेली तरच मी रम्या आणि पार्थला एकत्र आणू शकतो. तर आता ठरलं, कारण लहानपणीपासून जर रम्याने आजपर्यंत पार्थवरती प्रेम केलं आहे, ती फक्त पार्थवरतीच प्रेम करत आलेली आहे, तिच्या आयुष्यात दुसरा कोणीही मुलगा नाही आहे. तसं काव्याने तर सर्व सीमा ओलांडलेल्या आहे, तिच्या आयुष्यामध्ये दुसरा मुलगा आहे आणि ती पार्थला तिच्या आयुष्यामध्ये कधी नवऱ्याचं स्थान देईन का नाही हेही आपल्याला माहिती नाही. त्यापेक्षा मी आता एक काम करते, पार्थ आणि काव्या रम्याचं लग्नच लावून देते आणि ह्यामुळे वसुधालासुद्धा खूप आनंद होईल. माझ्यामुळे बिचाऱ्या खूप दुखावल्या आहे, पण मला काय माहिती ही काव्या इतकी खालच्या पातळीची असेल. तर आता पार्थ आणि आणि याआधी तुम्ही प्रेक्षकांनी बघितलं आहे की ते गुरुजी घरी येतात, त्यांनी रम्याला असं सांगितलं होतं की पार्थ तुझा नवरा म्हणून एक दिवस लग्नाला तयार होईल आणि तो तुझ्यासाठी मंगळसूत्र घेऊन पाटावरती बसलेला असेल, सो तू सुद्धा नवरीच्या वेशामध्ये तयार होऊन त्याच्यासमोर येशील. तर हे आता म का जर त्या गुरुजींनी सांगितले म्हणजे हे खरं होणारच. आता मालिनी नक्कीच ह्या दोघांचं लग्न लावून देईल की ह्या अजूनही मालिकेमध्ये नवीन काही ट्विस्ट येईल हे जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.